थेट जाऊयात उद्धव बाळासाहेब ठाकरे गट लोकसभा उमेदवार चंद्रकांत खैरे बोलतात नाही आता ने। एक सांगतो तुम्हाला मी आता तिकीट फायनल झालं ना यादी आली ना आता कोणीही एकमेकाच्या अगेन्स्ट जात नाही ही शिवसेनेची पहिल्यापासून प्रथा आहे धोरण पण आहे शिस्त पण आहे त्यामुळे त्या दृष्टीमधून आम्ही आणि अंबादास दानवेजी आम्ही दोघेही त्या ठिकाणी एकत्रपणे काम करू शिंदे गटाचं आव्हान आहेच पुढे शिंदेगड गद्दार आहे ना तो गद्दार आहे आम्ही एकनिष्ठ आहोत त्यामुळे जनता एकनिष्ठ आपली संभाजीनगरची जनता जी ते एकनिष्ठ जो असतो त्याच्याकडे पाहत असते आत्तापर्यंत इतिहास आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सांगेन आपल्याला की आणि सगळ्या सगळ्यांचं खूप सगळ्यांना कळून आलं की पाच वर्ष आपण आपल्याला खूप नुकसान झालं पण आता त्या ठिकाणी हे नसावं म्हणून उद्धवसाहेबांच्या म्हणजे मान्यतेमुळे आज परत एकदा आपला सर्वांना ती तिकीट मिळाली जे ज्या तुमचा पराभव केला तेलील पण रिंगणात आहे असं आता त्याला काय मोजायचं नाही त्याला कोणाच मोजायचं नाही आपण फक्त जिंकायचं विजय तुमचाच फक्त जिंकायचा म्हणजे जिंकायचं लढायचं आणि जिंकायचं पुढं कोणीही तरी लढायचं आणि जिंकायचं लढून जिंकायचं ओके